भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सव अतिशय महत्त्वाचे मानले जातात आणि अशाच प्रकारे दहीहंडीचा कार्यक्रम हा सालाबादप्रमाणे याही वर्षी येथे आयोजित करण्यात आला. मोठ्या उत्साहात आणि आनंदात परिसरातील नागरिक, त्याचबरोबर सेवक आणि त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विभागातील सर्व या प्रसंगी उपस्थित होते. तालासुरात त्याचबरोबर गोविंदाचं नृत्य व हा उत्सव साजरा करण्यात येत होता. त्यात मच गया शोर सारी नगरी रे, आया मिलन का बाका संभाल तेरी मटकी रे या बेधुंद गाण्यावर थिरकणारी तरुणाई आणि सर्वांची लाडकी सिने अभिनेत्री अमृता खानविलकर यांच्या साक्षीनं जय बजरंग मित्रमंडळ, आनंदनगर, नाशिक रोड, मुक्तिधाम पाठीमागे येथे भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री हर्षदा खानविलकर, Instagram reel star Harshada Jadhav, star प्रवाहावरील बालकलाकार आराध्या लवटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे आणि शिवसेनेचे सचिव तसेच यांच्यासह विजय अप्पा करंजकर, अजय बोरसे, प्रवीण तिदमे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इगतपुरी येथील गोविंदा पथकानं नाशिक जिल्ह्यातील सर्वात जास्त रकमेची तब्बल 2,51,111 रुपये रोख रक्कम ही दहीहंडी फोडून विक्रम नोंदवला. यावेळी वरुण राजांनी हजेरी लावली होती. यावेळी अभिनेत्री अमृता खानविलकर हिने विविध गीतांवर ठेका धरीत कार्यक्रमात रंगत आणली. सदर कार्यक्रमाचं आयोजन नेते सूर्यकांत अप्पा लवटे, चंद्रकांत अण्णा लवटे आणि गिरीश सूर्यकांत लवटे आणि अक्षय राजेंद्र मोरे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. ही सदर दहीहंडी उत्सवात मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
शिवसेना प्रणित जय बजरंग मित्र मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असा नाशिक रोड दहीहंडी उत्सव आयोजित केलेला होता. या उत्सवादरम्यान आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री अमृता खानविलकर तसेच सुप्रसिद्ध रील स्टार हर्षदाताई जाधव आणि आमची पुतणी आराध्या लवटे या सर्व सिने कलाकारांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. तसेच दादाजी भुसे साहेब, आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आणि त्यासह शिवसेनेच्या इतर सर्व नेते लोकांनी, मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. दरवर्षी जय बजरंग मित्र मंडळ या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांसाठी भरगच्च असे मोठमोठे भव्य असे कार्यक्रम नेहमी आयोजित करत राहणार, अशीच यावेळी मी ग्वाही देतो. आमचे मार्गदर्शक आणि आपल्या प्रभागाचे लोकप्रिय नगरसेवक सूर्यकांत आप्पा लवटे तसेच शिवसेना सहसंपर्क प्रमुख आदरणीय राजू आप्पा लवटे यांच्या मार्गदर्शनाखाली चिरकाळ हे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करत राहू, अशी सर्वांना ग्वाही देतो.
कोणत्या मंडळाने?
या वर्षी दहीहंडी फोडण्याकरिता सिद्धिविनायक गोविंदा पथक इगतपुरी हे पथक या ठिकाणी दाखल झालेलं होतं आणि त्यांनी या ठिकाणी 7 थर लावत ही दहीहंडी फोडलेली आहे. त्यांना या ठिकाणी 2,51,111 रुपयाचं पारितोषिक व तसेच चषक देण्यात येत आहे. धन्यवाद.
काय सांगा?
मी पहिल्यांदाच आले होते दहीहंडी उत्सवात आणि मला माहित नव्हतं इतकं छान असतं आणि मला खूप आवडलं. आणि हे एवढे 4, 5, 6, 7 थर करून मला तर भीती वाटत होती पहिली गोष्ट की काय होईल, पण खूप मजा आली, खूप छान होतं. सगळ्यांना thank you मला इन्व्हाइट केल्याबद्दल. Thank you.
तर सूर्यकांत आप्पा लवटे, राजू अण्णा लवटे आणि आयोजक गिरीश दादा लवटे यांचे मनापासून आभार. आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटलं, सगळ्यांचा उत्साह एकदम जबरदस्त होता.
प्रमाणे आनंदनगर परिसरामध्ये जय बजरंग मित्र मंडळ शिवसेना प्रणित यांच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि अतिशय देखणं आणि लोकांना म्हणजे नागरिकांना लाजवणार अशा प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी आत्ताच सांगितलं तीन अभिनेत्री, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे मंत्री, शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, तसेच देवळाली मतदारसंघाचे आमदार शरदभाई आहिरे या सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले व नाशिकमधील व परिसरातील नागरिकांनी भरभरून साथ दिलं. त्याबद्दल नागरिकांचे सगळ्यात पहिले आभार मानतो, कारण की नागरिकांचे आभार मानले. हा कार्यक्रम असा आहे का नागरिक जमा झाले तर त्या कार्यक्रमाला उत्साह येतो. म्हणजे गोविंदा पथक आले त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा उत्साह वाढतो. त्यांचे सगळ्यात पहिले आभार मानतो. आणि गोविंदा पथकाने इगतपुरी सिद्धिविनायक दहीहंडी पथक यांनी आज दहीहंडी फोडली. यांना रोख 2,51,111 रुपये बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि असंच सहकार्य आमच्या दही हंड्यावर सगळ्यांचं राहावा अशी सगळ्यांकडून अपेक्षा पाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोडण्याचा मान आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही संपूर्ण बजरंग मित्र मंडळाचे आणि आयोजक गिरीश भाऊ लवटे यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि इथे येऊन आम्हाला जे ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन मिळालं, जो दहीहंडीचा उत्सव असतो तो एकजुटीचा उत्सव असतो. तो एकजुटीचा उत्सव म्हणजे.
आणि इथल्या सर्वांचा उत्साह बघून एवढं छान वाटतंय. खरंच दहीहंडी असावी तर अशी मला म्हणायला हरकत नाहीये. जबरदस्त. आणि या छोट्यांनी एवढ्या वरती जाऊन दहीहंडी फोडले, 6-7 थर लावले होते आणि खरंच खूप छान वाटलं, मजा आली. जबरदस्त एकदम नियोजन आहे, आयोजक एकदम त्यांनी मी इथे आले त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. त्यांनी मला आमंत्रित केलं. गिरीश दादांचं, सूर्यकांत दादांचं आणि राजू दादांचं मनापासून आभार. तुमच्यामुळे मला इथे यायला मिळालं आणि खरंच खूप छान वाटलं.
सन्मान करायचा आहे. या ठिकाणी गोविंद पथकाकडून दहीहंडी फोडली जाते आहे. सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. या ठिकाणी गोपाल कृष्ण भगवान की, सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोल बजरंग बली की जय.
मी या ठिकाणी आदरणीय दादाजी भुसे साहेब
काय गालावरती लाली खोलली बाई, वा वा वा.
या ठिकाणी आदरणीय दादांच्या हस्ते सत्कार होत आहे.
लवटे आप्पांच्यासाठी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूया.
या कार्यक्रमाला शिवसेनेचे सचिव, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी महोदय पण आलेले आहेत. मी सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मला वाटतं की असेच आशीर्वाद लवटे बंधू आणि शिवसेनेच्या पाठीमागे आपण असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बात है. अरे जोरदार.
अजय दादा बोरस्ते, प्रवीणजी तिदमे या सर्वांचं मान्यवरांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
हस्ते कलाकारांचा सन्मान सत्कार होतो आहे. जे कलाकार आपल्याला आनंद देतात, आपलं मनोरंजन करतात.
दादा, सत्कार करायचा दादासाहेब.
अरे जरा जल्लोष झाला पाहिजे राव. गोपाल कृष्ण भगवान की. आणि प्रमुख अतिथी या कार्यक्रमाचे महाराष्ट्र
एकदा समोर बघा सर्व इकडे.
हर्षदा आणि आराध्या यांच्या हस्ते आणि आमचे सर्वांचं मार्गदर्शक राजू अण्णा लवटे, सूर्यकांत अप्पा लवटे यांच्या वतीने आणि आपल्या युवा नेतृत्व.